नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यांची नावे बघणार आहोत. याआधी आपण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील तालुक्यांची नावे बघितली आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण तालुक्यांची यादी, संपूर्ण सिरीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. कुठल्याही वेळेला तुम्ही ती सिरीज बघून संपूर्ण महाराष्ट्रातील तहसीलांची नावे पाठांतर करू शकता, ऐकू शकता, वाचू शकता. तर चला आजचा हा आपला व्हिडिओ सुरू करूया. पहिला आहे भंडारा, दुसरा आहे गोंदिया, तिसरा आहे वर्धा, चौथा आहे अमरावती, पाचवा आहे अकोला, सहावा आहे वाशिम, सातवा आहे बुलढाणा, आठवा आहे चंद्रपूर, नववा आहे नागपूर, दहावा आहे गडचिरोली आणि अकरावा आहे यवतमाळ जिल्हा. मित्र हो, हे होते विदर्भातील संपूर्ण अकरा जिल्ह्यांची नावे. याला आपण वराड प्रांत असंही म्हणतो, वराड विदर्भ म्हणतो. तर मित्रांनो, हे होते विदर्भातील संपूर्ण अकरा जिल्ह्यांची नावे, जे आपल्याला मुखपाठ असणे आवश्यक आहे, कारण आपण विदर्भात राहतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला विदर्भातील काय, मराठवाड्यातील काय आणि कोकणातील काय, पश्चिम महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांची नावे माहितीच पाहिजे. विभागानुसार आपल्याला महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांची नावे जरी माहिती असली तरी विभागानुसार आपल्याला माहिती हवं आहे. प्रश्न येऊ शकतो की अमुक अमुक जिल्हा कोणत्या ठिकाणी आहे, जसं की नागपूर जिल्हा कुठे आहे, आपण म्हटलं कोकणात, तर उत्तर चुकून जाणार मित्रांनो. त्यामुळं सगळे कोणत्या विभागात किती जिल्हे आहे हे माहिती असणे आवश्यक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.